नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा tomato market rate, Nashik tomato बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे रत्नागिरी या ठिकाणी 5500 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट एका क्लिकच्या माध्यमातून मोबाईलवरती बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार झालेली आहे. बाजारभावाची अपडेट येत्या काही दिवसामध्ये वाढण्याची शक्यता आहे, कारण का आवकमध्ये मोठ्या प्रमाणात फरक झाल्याचं आपल्याला दिसत आहे. चला तर बघूया महत्त्वाच्या मार्केटचा सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि बाजारभावाची latest update rate, latest tomato मार्केटचा अपडेटेड बाजारभाव. पहिलं मार्केट आहे सोलापूर मार्केट. 307 क्विंटल अवकाले 3000 ते 5000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केट सरासरी दर जो आहे 30 रुपये ते 50 रुपये सोलापूरचा आजचा टोमॅटो मार्केट अपडेट रेट. त्याचप्रमाणे चंद्रपूर मार्केट 503 क्विंटल अवकाले 600 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केट सरासरी दर 6 ते 32 रुपयापर्यंत चंद्रपूरचा आजचा बाजारभाव आहे. पनवेल मार्केट 970 क्विंटल अवकाले 2000 ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल मार्केट सरासरी दर 20 ते 40 रुपयापर्यंत आहे. मुंबई मार्केट 2640 क्विंटल अवकाले 1500 ते 3200 रुपये प्रति क्विंटलचा आजचा मुंबईचा टोमॅटोचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच इतर ठिकाणी रत्नागिरी सर्वाधिक बाजारभाव 50 क्विंटल अवकाले 3000 ते 5500 रुपये प्रति क्विंटल, 30 रुपये ते 55 रुपये लेटेस्ट रत्नागिरी आजचा टोमॅटो बाजारभाव. नागपूर मार्केट 540 क्विंटल अवकाले 3500 रुपये ते 4000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूरचा आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट सरासरी दर 35 ते 40 रुपये. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारभाव तेजीत येणार आहे. कोल्हापूर 3000 रुपये, छत्रपती संभाजीनगर 3000 रुपये, चंद्रपूर 3200 रुपये, खेड चाकण 3500 रुपये, राहता 3000 रुपये, अकलूज 4000 रुपये, पुणे 3500 रुपये, पुणे पिंपरी 4000 रुपये प्रति क्विंटल आजचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे मोशी 3000 रुपये, कामठी 3500 रुपये, हिंगणा 5000 रुपये, पनवेल 4000 रुपये, रत्नागिरी 5500, सोलापूर 5000, नागपूर 4000, जळगाव 3000, भुसावळ 3000 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.